पिंजऱ्याच्या बाबतीत कसं आहे ऐका ना जरा,
आपल्याला गाडी करायला लागते.
साध्या साध्या गोष्टी आता आपण बसू त्याच्यानंतर. माझं म्हणणं आपल्याला आहे, हा काय बघा हे ऐका रे, हा काय लगेच सुटताना बघा, आज काय हा लगेच आपण बोलतोय म्हणजे लगेच सुटतोय असातला भाग नाही, हा प्रॅक्टिसचा भाग आहे. हा सतत आपण त्याच्यावर ऐका रे संतोष, हा त्याच्यावर सतत आपण उपाययोजना कुठली समजा 3 गोळ्या मारल्या त्यातली एक गोळी आपल्याला परफेक्ट लागली का त्याच्यामध्ये आपण कसं त्याच्यामध्ये नियोजनामध्ये जातोय हे आपण पाहतोय. माझं म्हणणं असं आहे, ह्या सगळ्या टेस्ट आहेत, त्या टेस्टमध्ये तुमचं सहकार्य नाही, सहभाग नाही, चर्चा नाही, डायलॉग नाही, भेटणं नाही. अरे काय पद्धती आहे त्या, हैराण झाले जनता. म्हणजे मी मगाशी 4-5 दिवसापूर्वी अतुल बेनकेशी पण बोललो, ते म्हणले हे गुन्हे दाखल झाले तर मला न विचारता झालेत. काय मोठी गोष्ट झाली हो आमच्यासाठी,
नाही, गुन्हे दाखल झाले.
गुन्हे दाखल झालेत.
ॲक्च्युली आचारसंहितेमध्ये कोणताही लोकप्रतिनिधीशी संवाद साधता येत नाही.
हे कोणी सांगितलं तुम्हाला?
आणि
द्या लिहून मला, मला लिहून द्या तुम्ही लेखी, बरं झालं बोलले, द्या लेखी मला लिहून. चला साहेब, हे तुम्ही काय बोलताय, काय बोलताय तुम्ही?
मुळात मुद्दा हा आहे.
विधानसभेचे सदस्य तुम्ही हे बोलताय, डायलॉग करू शकत नाही साहेब. जो पण तुम्ही पदावर आहे आणि विद्यमान आमदार किंवा कोणताही लोकप्रतिनिधी आहे तो तुमच्याशी सेन्सिटिव्ह पॉईंटला तुम्हाला डायलॉग करावाच लागेल.
बरं, ठीक आहे, म्हणजे
साहेब हे तुम्ही समज करताय, माझी शरद सोनवणे समज करता तुम्ही.
नाही,
माझी भूमिका अशी तुम्हाला स्पष्ट, तुम्ही जे काही समजा गुन्हे नोंद केली साहेब, यांनी काय तुम्हाला वाटतं लोक तुमचं ऐकणार? साहेब तुम्हाला ऐकायला पुन्हा आम्हाला बोलावं लागणार आहे पुन्हा, का माहितीये साहेब? यांची नावं, यांच्या वडिलांची नावं, यांच्या बायकांची नावं, यांच्या मुलांची नावं, यांच्या 5 पिढ्यांची नावं आम्हाला माहिती आहे, तुम्हाला नाही. आम्ही जर त्यांना म्हटलं ना तुम्ही थांबा, ते थांबणार आहेत.
गुन्हे दाखल झाले.
पण अशी गोष्ट आहे, घडलेल्या घटनेपैकी मी म्हणतो तुमचं म्हणणं सगळं खरं आहे असं मी मानलं, असं गृहीत धरा, मी स्पॉटवर नव्हतो, पण संवाद तर होईल ना लोकप्रतिनिधीचा तुमचा. संवाद हा फार महत्वाचा पार्ट आहे. ज्या वेळेला आपल्याकडून उद्या मी जर समजा उद्या तुमच्या मागे खरोखर लागलोच साहेब, मला वाटत तुम्ही काम करू शकाल म्हणून, मग तुम्हाला स्वतःच्या घरच्यासाठी काम करायचंय, लोकांसाठी तुम्ही करत नाही. बघा काय मजा होते ते. खूप मुद्दे आहे माझ्याकडे सगळे, म्हणजे एवढे मुद्दे बा रोजच्या फंडापासून, वृक्षारोपण पासून, तर तुमच्या कामापासून, खत रोपण सगळे A to Z आम्ही त्याच्यावर काम केले आयुष्यभर. आणि तुम्ही त्याच्यामध्ये एकही माणूस तुमचं एकही सफाई व्यवस्थित देऊ शकत नाही. आम्ही तुमच्या कधी आजपर्यंत अंगावर आलोच नाही, पण तुम्ही कारण नसताना एक गुन्हा नोंदवताना बाबा दादांशी बोललं पाहिजे किंवा विद्यमान आमदाराशी बोललं पाहिजे. मी काय म्हणतो, हा आपला समन्वयाचा मार्ग आहे. 5 माणसं मेली, काय केलं तुम्हाला एखाद्या माणसाने? 5 माणसं मेल्यानंतर तुम्हाला एक शब्दाने ते भांडणं होते साहेब, भांडणं होऊ द्या, आम्ही बोललो तुम्ही बोलले आम्हाला मान्य आहे, पण काय झालं?
एक एक फक्त एक एक मुद्दा मांडतो,
काहीच नाही.
फक्त एक मुद्दा मांडतो मी.
बोला.
आतापर्यंत समजा 6-7 घटना झाल्या 2 वर्षामध्ये डेथ कोणत्याही घटनेमध्ये असं झालं नव्हतं की डायरेक्ट मारहाण आणि गळा दाबून जीव घेण्याचा प्रयत्न वगैरे असं झालं नव्हतं. काळवाडीच्या घटनेमध्ये थोडी मारहाण झाली. आम्ही म्हणजे मी असं सांगितलं लोकांना किंवा नॅचरल रिॲक्शन असते लोकांची, कारण जीव गेलेला असतो, त्याच्यात 8 वर्षाचा मुलगा गेलाय तर थोडं नॅचरल झालं असेल, त्यामुळे आपण काही लगेच कोणती कायदेशीर कारवाई वगैरे करणं योग्य
कोण आहे? तुम्ही होते तिथं गळा दाबते त्यावेळेला?
नाही. मी होतो ना तिथं, होतो मी तिथं.
गळा दाबला त्यावेळेला व्हिडिओ दाखवा आम्हाला. तुम्ही होते
नाही, व्हिडिओ नाही, पण मी स्वतः पाहिलंय ते.
काय?
सांगतो, काळवाडीचं मग आम्ही सोडून दिला विषय तो, कारण आता ते प्रत्येक गोष्ट अशी धरून ठेवता येत नाही. पण पिंपरी पेंढारमध्ये काय झालं, त्यांनी एकतर महिला पुढं केल्या, मारण्याचा प्रयत्न होताच यांना पण आणि मला सुद्धा. आणि महिला पुढे केल्यामुळं महिला वनरक्षक गेल्या समोर आणि त्यांनी त्यांना रोखलं. तर त्या प्रोसेसमध्ये 2-3 महिलांनी त्या महिला वनरक्षकाचा गळा दाबला.
नाही, तुम्ही खोटं बोलताय. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला साहेब. माझी स्वतः मी 30 वर्षाची प्रॅक्टिस आहे माझी समाजात.
मी प्रत्यक्ष बघितलंय.
या आमचा समाज आहे ना, हा तुमच्याशी झोंबेल, झटेल, भांडेल, पण कोणावर अशा पद्धतीचा आजपर्यंत या 30 वर्षात कधी घडलेला नाहीये. तुमच्या माहितीसाठी सांगतो. हा जो बनाव झाला ना, बघा, ती जी महिला बोलते ना, तिला माझ्या ताब्यात आहे. तिची स्वर यंत्रणा जर असेल ना, मी माझ्या आयुष्यात राजकारणाचा राजकीय संन्यास देऊन टाकेल. जाहीर सांगतो तुमच्या समोर. जर तिला बोलता आलं नाही, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही खोटं बोलताय साठी आमचं कारण सांगतो मला, तुम्ही ऐका, तुम्हाला मी सांगतो.
कारण तिला बोलता येत नाही, आम्हाला बोलता येत नाही, आम्ही काही खोटं कशा
त्या बाईचा गळा दाबून, गळा दाबल्यानंतर समजा असं पकडा साहेब, आता एवढ्या आमच्या झटापटी आयुष्यात झाल्यात आणि त्या गळा आम्ही एवढे दाबून दाबून प्रयत्न केले, पण कुणाचेच खरं आयुष्य कधी झाले नाहीत. तुम्ही जे आज कारण सांगतायत, चला तुमचा आमचा संघर्ष चालूच आहे ना, नाहीतरी तुम्ही तुमचा बचाव करा, आम्ही आमचा जनतेचा बचाव करू ना.
नाही, बचाव करण्याचा विषय नाही.
100% अधिकारांच्या तुमची हिंमत 14 गुन्हे, 14 कलम, not a joke. हा तुम्ही एक म्हटलं ना शासकीय याच्यामध्ये एक तुम्ही एवढे लावून ठेवले त्यांना आणि तुम्हाला डिवाइस पण सामील, त्यांना उत्तर द्यावं लागेल. मला इथंच काम करायचं त्यांना आमच्या बरोबर.
आता मी सांगतो त्याच्यामध्ये,
तुम्ही दोन्ही अधिकारी एकत्र काही करणार आमच्या बरोबर?
ऐका ना, फक्त एक म्हणणं ऐका, याच्यामध्ये काय झालं की मी म्हणत नाही की त्यांनी मारण्याच्या उद्देशानंच केलं असेल, पण त्या प्रोसेसमध्ये गर्दी एवढी होती आणि जमाव खूप मोठा होता.
नाही, डिवाइस पण तुम्ही काही करणार? हा बोला ना. हा मी 100 तुमच्या बाजूने ह्या गोष्टी मान्य मी करतो तुम्हाला, पण काय गुन्हा दाखल करायच्या वेळेला आपण 100 वेळा विचार करायला पाहिजे पब्लिक मध्ये तरी.
त्याच्यामध्ये म्हणजे क्रिमिनल इंटेन्शनने केलं नसेल कदाचित ते, पण जे घडलंय ना ते प्रत्यक्षात मी पाहिलंय.
बरं,
आणि गळा दाबल्यामुळं तिचा मानसिक धक्का बसून स्वरयंत्राला इजा झाली की नाही हा प्रश्न नाही, बोलायचं थांबलंय कशामुळे, तिचा मानसिक धक्का बसला जास्त, कारण दोन डॉक्टरांच्या
आम्ही एक मिनिट, मी जबाबदारी घेतो त्या महिलेची. सगळा A to Z खर्च शासनाच्या वतीने शरद सोनवणे वैयक्तिक करेल. मला हे दूध का दूध आणि मला याच्यामध्ये तुम्ही जर 14 गुन्हे लावले तर CID चौकशी करू ना आपण याच्यामध्ये, अडचण काय?
नाही, तिथं काय प्रॉब्लेम नाही तसं म्हणजे.
नाही नाही, माझं म्हणणं कसं आहे तुम्हाला, तुमची दोघांची हिंमत, अहो तुम्ही उपवन संरक्षक हे दोन्ही बाजूचे आहेत ना साहेब. म्हणजे मी काय करतो, अधिकारी जेव्हा माझ्याकडे येतो ना बुके घेऊन, मी त्याला काय सांगतो, मी जसा जनतेचं ना तर तुमचं सुद्धा संरक्षण माझं आहे, कारण मला तुमच्या दोघांमध्ये रनिंग बिटवीन the मला काम करायचंय, दोघांमध्ये समन्वय साधायचं आहे. मी तुम्हाला फुलफिल अश्युअर करतो की मी तुम्हाला संरक्षण देतो. हे आम्ही असं बोलतो कधी दोघांच्या चर्चेमध्ये जेव्हा बुके येतो त्यावेळेला. हा क्लिअर कट डायलॉग आहे, आज तुम्हाला ओपन करून सांगतो गोपनीय. पण मग तुमच्याकडे जर दोन्ही बाजू आहेत, एका बाजूला जनता आहे, एका बाजूला समजा तुमच्याकडे अधिकारी आहे, साहेब हे अधिकारी सुद्धा आमचेच, तुम्ही आमचेच, जनता आहे आमचीच. मग अशा वेळेला तुम्ही एक फोन करून, आता ज्या वेळेला आम्ही निवडणुकीमध्ये बिझी होतो अशा कारखान्यामध्ये 10 तारखेला एक घटना झाली आणि 17 तारखेला ऑनलाईन आम्हाला कळते की गुन्हा दाखल झाला. माझं म्हणणं तुम्हाला एकच आहे, तुम्ही कधीही शांतपणे विचार करा या गोष्टीचा की आपल्याला याच्यामध्ये बघा वाढवायचं काहीच नसतं आयुष्यात, जे वाढवायला जातो ना ते सगळं नुकसानदायक असतं आयुष्यामध्ये.
बरोबर.
आमची भूमिका असते का हे कसं सॉफ्ट होईल, हे कसं शांत होईल, याच्यातून काय मार्ग निघेल. बिलकुल सुद्धा मी व्यंकटेशी त्याविषयी बोललो, मला म्हटले साहेब मला नाही माहिती, तुम्ही मला उगाच कारण नसताना याच्यामध्ये घेऊ नका. मी बिलकुल माझी आणि त्यांची चर्चा पण झालेली नाही का. आणि मलाही पण हे विशेष वाटतं का डीवायस, आता मी आजी या विषयी चढणच उद्या कदाचित भांडण होईल त्यांचं आमचं, ते आमचे पालकमंत्री आहेत. माझं म्हणणं असं आहे की काय कारण की एवढे 14 त्यांच्यावर कलम लावायचे. ठीक आहे, तुम्ही म्हणता साहेब हे इतके भयभीत झालेत, स्वतःचा जीवन इतका टांगणीला लागलाय, आपल्या घरात एखाद्या घटना घडल्यानंतर तुमचं सुद्धा डोकं जागेवर राहणार नाही. ज्या माणसाचे तुम्ही आज आहात, ज्या माणसाचे मी आज आहे, घटना घडल्यानंतर कदाचित आपण सुद्धा हायपर हो, व्हायबल हो किंवा आपण डिस्टर्ब हो, माणसं आहे ते.
नाही, बरोबर. पण कायदा कायदा हातात घेणं योग्य नाही.
साहेब कायदा हातात घेत नाही, मग तुम्ही घेतल्या हातात तर तुम्ही निसरा, तो तुम्ही निसरा ना, तुम्ही निसरा ना कायदा.
कायदा हातात घेणं योग्य नाही.
उद्या आम्ही पण हातात घेणार ना कायदा, लोक आमचे पण नाही ऐकणार.
लोकांनी कायदा हातात घेणं योग्य नाही. म्हणजे आता तिथं
हे बघा, लोकांनी कायदा बिलकुल हातात घेतला नाही.
इंटेन्शन.
इंटेन्शनचा विषय आहे संतोष, माझं असं म्हणणं आहे
निष्पन्न होईल ना.
त्याच्या पाठीमागं पार्श्वभूमी होती म्हणून संघर्ष झाला, हे तुम्हाला मान्य आहे की नाही मान्य आहे? पार्श्वभूमी जबरदस्त होती, काळवाडी सुटली, पिंपरी पेंढार लगेच झाली आणि झाल्या झाल्या उद्रेक झाला, ठीक आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा काय मार्ग निघू शकतो? आमदार साहेब दादा एक काम करा, इथून पुढे पब्लिकला तुम्ही हँडल करा, तुम्ही आम्हाला अश्युरन्स द्या, आम्हाला हे यंत्रणा कमी पडते, आम्ही इथे ते अपुरे अवश्य अवश्य तुम्ही काय 100% फुलफिल नाहीये, मी काय 100% फुलफिल नाहीये, आम्ही 100% आम्ही कोणाला म्हणत नाही आम्ही तुमचं 100% समाधान करू, तुम्ही करणार नाही, तुम्ही माणूस आहात, तुम्ही तुमच्या पद्धतीने ताकद, पण तुम्ही कधीतरी आमच्याशी डायलॉग करून की दादा आता हा एक काळवाडीचा प्रसंग झाला, मी काळवाडीमध्ये 2 मिनिटांमध्ये बोललो निघून गेलो, तुम्ही तिथं होते, मी म्हटलं की बाबा ठीक आहे, यंत्रणा जेवढी आहे त्याच्यापेक्षा बाहेर माणूस काय करू शकतो, आपण त्याच्यावर एक वरती आता आचारसंहिता चालू आहे, कदाचित ही घटना घडू नये भविष्यामध्ये ईश्वर कृपेने, आणि आचारसंहिता संपली संपली की याच्यावर तातडीने निर्णय करण्यासाठी या सगळ्यांना घेऊन आम्हाला एकदा बसलं पाहिजे पालकमंत्री आणि सीएम आणि डीसीएम कडे.
तर मला
पण परमेश्वर कृपेने आपल्याला वरच्यानी साथ दिली नाही, इमिजिएट दुसरी पिंपरी पेंढारची घटना घडली. अरे पण काय संयम बाळगाल का नाही, काय संयम बाळगायचा ठेका काय यांनीच घेतला की आपण घेतला पाहिजे ना.
अरे आपल्या काहीच बितली नाही साहेब, आमच्या सगळ्यात जास्त बितलेली. आम्हाला जबाब द्यावे लागतात लोकांना, जबाब करावे लागतात लोकांना, त्यांचे डोळे पुसावे लागतात. तुम्ही तेवढ्यापुरते येतात साहेब, त्यांच्या मैत्री आम्ही करतो, त्यांच्या दशके आम्ही करतो, त्यांच्या कुटुंबाची पुन्हा एकदा जबाबदारी टप्प्याटप्प्याने आम्ही पाहत असतो. हे आमच्या बरोबर असलेली बांधिलकी ती सोपी नाही ना. मग इतके त्यांच्यावर लगेच असे सेन्सिटिव्ह सगळ्यांचे डोके खराब असताना 14 कलम त्यांच्यावर चढली जावीत, हा माझ्या दृष्टीने अतिशय, मी DYSP ला सुद्धा तेच विचारलं त्यांना, मी 2 दिवस झाले म्हटलं तुम्हाला येऊन भेटा, ते मला भेटायला मागत नाही. माझी भूमिका सरळ आहे, तुम्हाला एवढ्या पद्धतीने टोकाला जायची काही गरज नाही. तुम्ही मासे म्हटले शरद सोनवणेबरोबर माझा डायलॉग चांगले 100% डायलॉग आहे. आम्ही विचारांनीच काम करणारी मंडळी, आम्ही कागदावर काम करणारी मंडळी, वेगमध्ये काम करत नाही, कोणतंच नाही. मग अशा वेळेला ज्या वेळेला तुमच्याकडून कोणताच रिस्पॉन्स आमच्याशी डायलॉगशी येत नाही, जनतेशी ज्या वेळेला विषय येतो त्यावेळेला तुमचा एक सुवर्णमध्य माणूस येतो, म्हणजे आम्ही आहोत. बरं, आम्ही बिनपगारी आहे, तुम्हाला मी सांगतो, आम्हालाही 24 तास तुमच्या आणि त्यांच्यामधला मार्ग काढायचा असतो. घटना काही सहज घडत नसते, ती एक घटना असते आणि त्याचं इंटेन्शन झिरो. तुम्ही जसं म्हटलं त्याचं इंटेन्शन झिरो होतं. आणि मग आज त्या महिलेच्या बाबतीमध्ये एवढी मोठी बाजू तुम्ही लावून अधिकाऱ्याला सेव्ह केले सगळ्या. आज ती माणसं सगळेजण घरामध्ये नाहीये, तुम्हाला माहितीये, सगळेजण आज कुणाच्या ना कुणाच्या दरवाज्यात जाऊन बसलेली आहेत. भीती मोठी. तुम्ही आम्ही त्याला सांगतोय, विद्यमान आमदार फोन करून सांगतायत, DYSP phone करून सांगतायत की अरे बाबा नाही तुम्हाला उचलणार नाही, पुढे काय करावं होणार, पण तरी सुद्धा घाबरून गेलेले आहेत. ते आज इथं एकही तालुक्यामध्ये नाहीये. माझी भूमिका त्यासाठी मग तुम्ही म्हटलं की ह्या व्यक्तींना जर अशा पद्धतीने तुम्हाला काम करायचं असेल सर्वांना आणि डायलॉग नसेल, हा
थोडंसं मी सांगतो की एकतर काळवडीच्या घटनेमध्ये जबाबदार लोकप्रतिनिधींनी सुद्धा, आपण नाही, आपण उलट बाजू सांभाळली त्या दिवशी, मी सांगतो म्हणजे मान्यच करावं लागेल मला. परंतु काही लोकांनी उचकवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्याच्यातून साध्य काय होणार होतं मला माहित नाही. लोकांना काही मदत नव्हती होणार, आमच्यावर हल्ला करून उलट ते डिले सगळं झालं, म्हणजे ते जास्त वेळ गेला ना त्या प्रोसेसमध्ये. आणि मग मी असं सांगितलं होतं की लगेच पिंपरी पेंढार वगैरे त्या परिसरात सुद्धा पिंजरे लावायचे त्यांना, पण इकडं वेळ गेल्यामुळं त्याला डिले झाला. तो पिंजरा एक येऊन ठेवला पण होता तिथं, तो जर कदाचित लागला असता ती घटना घडली नसती. म्हणजे हे डिले प्रोसेसमुळं किंवा लोकांनी थोडंसं समजून न घेतल्यामुळे झालं ते. पिंपरी पेंढारमध्ये थोडंसं नाही म्हणलं तरी काही समाजकंटक म्हणू आपण असे लोक घुसले होते त्याच्यामध्ये, हे मान्यच करावं लागेल. तलवार घेऊन एक जण आलेला होता आणि काही लोकांनी महिलांना पुढे केलं होतं आणि व्हिडिओमध्ये सगळं रेकॉर्ड झालं.
तलवार घेऊन कुठल्या अधिकाऱ्याला धमकवलं,
धमकवलं नाही कोणाला, परंतु तलवार घेऊन यायचा उद्देश तरी काय,
विषय संपतो ते साहेब. तुम्हाला एक सांगतो, मी रायगडला झोपतो, रोज 4 तलवारी शेजारी घेऊन झोपतो. भीती असते ना माणसाला, सुरक्षितता असते ना. तुमच्या अधिकाऱ्याला कोणी तलवार दाखवली का?
पण गर्दीमध्ये एवढ्या काही होऊ शकत
मला काय म्हणजे तुम्हाला इंटेन्शन काय आहे? तुम्हाला गुन्हा दाखल 14 मिळवून करून या 6 लोकांना गुन्हा दाखल करून काय मिळवलं? बरं दुसरी गोष्ट, गावाची चर्चा चालली असताना दुसऱ्या दिवशी माझं डोकं का खराब केलं पाहिजे का तुम्ही सर्व मंडळींनी?
नाही. हा विषय
अहो तुम्ही लोकांनी त्या दिवशी त्या पिंपरी पेंढार होऊ द्या ना बैठक, काय करायचं त्यांना, बोलायचं, त्यांची मन मोकळी करायची करून त्यांनी काय फरक पडतो? लोक आहेत ते, जनता ऐकून तर घ्यावं लागेल ना. तुम्हाला नाही बोलवलं त्यांनी, त्यांची गाव बैठक होणार होती, तिथे API गेले आणि तिथे आपल्या काही लोकांनी तुम्हाला फोन केला काकडे कोण तुम्हाला, तुम्ही सांगितलं की उद्या गुन्हे दाखल होऊ शकतात. रेकॉर्डिंग ऐकायची तुम्हाला तुमची
नाही, मी नाही म्हणत.
रेकॉर्डिंग ऐकायची का? राजीनामा देणार? अहो मी तुम्हाला विचारतोय, मी नाही नाही बोलले का नाही?
आणि आचारसंहिता आहे, अशी बैठक घेऊ नका.
म्हणजे सरपंचांना
हा नाही बोलले. दहशत दहशत कोण निर्माण करतं? तुम्ही आमच्यावर, जनतेवर.
माझा डायलॉग,
तुम्ही डायलॉग केला असा, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही याच्यावर जर समजा तुम्ही आज म्हणत असाल की मी डायलॉग केला नाही, तर तुम्ही याच्यावर जबाबदारी मी निश्चित करतो लगेच उद्याच.
माझा त्याच्याशी काही
ठाटे साहेब बोलले,
बरं, मला एक म्हणायचं
संबंधच नाही.
हा
दादा,
माझं काही.
थाटे साहेबांचा नाही विषय, फॉरेस्ट कडून सुद्धा या दोघांच्या रेकॉर्डिंग मी ऐकलेले आहेत. या दोघांच्या रेकॉर्डिंग. माझं काय म्हणणं आहे तुम्हाला, तुम्हाला कोणत्या स्तराला जायचंय, कशासाठी तुमचं चाललंय? आज वातावरण भीतीचं आहे ना, वातावरण भीतीचं आहे की नाही? आणि मग तुम्ही गाव बैठक म्हणजे तुमच्या हातात अधिकार दिले का सर्व? आचारसंहिता आहे का कायदा काय? मग मी आज आचारसंहितेमध्ये बसलोय, करा बरं गुन्हा दाखल त्यांना म्हणा. आणि मोठ्या संख्येने आम्ही केलंय आंदोलन, कदाचित समोर अजून वेगळं आंदोलन असेल माझं जे महाराष्ट्र पाहिल. काय आम्हाला आचारसंहितेचं गुन्ह्याची कुणाला भीती दाखवते? सर्वसामान्य तुम्ही अशा पद्धतीने वागणूक करून आणि आम्हाला तुम्ही सांगणार असाल तर तुम्ही असं, आणि एक तुमची कुठेही गाव बैठक नाही, तुम्ही आम्हाला शिकवणार कायदे? वरच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही लोकांनी खालच्या ज्या खाली जेवढे अधिकारी आहेत, तुम्ही उलट एवढं सुपर काम केलं पाहिजे होतं का कदाचित त्यांना एखादा रिलीफ मिळाला असतं, एखाद्या शिबिराला जायला आम्ही समजून घेतलं असतं, कारण आम्हाला रिलीफ मिळतं कधी कधी यांच्या जीवावर. तुम्ही काय का म्हणजे आपण मापदंडामध्ये काम केलं मला सांगा बघू जरा. ही पद्धत नाही. आणि म्हणून हा जो उद्रेक वागला बघा, वाघ हा तुम्हाला सांगून आमच्या अंगावर येत नाही, पण आल्यानंतर मात्र तुमचं जर असं वागणं असेल तर मात्र उद्रेक तर 100% होणार नाही जनतेतून, का नाही होणार? माझी भूमिका आज सुस्पष्ट आहे साहेब. आम्ही तुम्ही नाही नाही मी तुम्ही वास्तविकता मला सांगायच्या आधी मला तुम्ही पहिल्यांदा तो लीड करून दाखवा का तुम्ही ह्या माणिकडोहचा प्रस्ताव जो केलेला आहे तो मला दाखवा,
वास्तविकता थोडस आता एक दोन मिनिटं बोलतोय. मान्य डोस आणले का?
द्या बरं. माणिकडोह तुम्ही म्हटले ना मंजूर झालाय, द्या मला, पैसे आले
वाघाने माणसं मारले काही लोकांना त्यांना.
देऊन टाका. हे थांबा रे जरा.
हे बाकी कोणी बोललो का?
सुभाष तुम्ही बोलला असेल तर मी जातो बाबा निघून इथून.
हे झालंय
एवढे पैसे आले आपल्याला 1.26.90, 1,26,90,000 आले आपल्याला. 30 मार्चला त्यांना बहाणा केला आपण जलसंपदा विभागाला आणि त्यांनी लगेच तो प्रस्ताव आपल्याला त्यांच्या वरिष्ठांची परवानगी घेऊन लगेच पुढे प्रस्ताव आपल्याला दिला आहे कलेक्टर साहेबांना.
कलेक्टर साहेबांकडे,
आणि मागच्या गुरुवारी मी कलेक्टर साहेबांकडे ते प्रस्ताव दिलेला आहे. आता फक्त त्यांचे एक आदेश म्हणजे इकडून झालेले आहे.
मी पण बोललोय, आदेश होऊन जाईल तो सोमवारी होऊन जाईल आदेश, मला बोलले कलेक्टर साहेब.
त्या दिवशी मी भेटायला गेलो पण स्ट्रॉंग रूमला गेले असताना भेट झाली नाही, पण साहेबांनी
ते जमीन मिळणं म्हणजे हस्तांतरित होणं याच्यासाठी आपण थांबलो नाही.
तुम्ही
डिझाईन्स लगे अशफाक अहमद आपल्याला माहितच आहे.
मला माहिती आहे, मीच त्याला प्रोड्यूस इथं मागच्या 10 वर्षात.
त्यांच्याकडून लगेच ते डिझाईन वगैरे बनवून
बनवून त्यांना सांगितलं
नाही, पण मला आहे ना या 12.5 हेक्टरचा तुम्ही त्याचा किती एका पिंजऱ्याला जागा जाणार आहे त्याचा मला नकाशा लागेल ना, कळलं पाहिजे ना आम्हाला.
तेच त्यांच्याकडे आता सध्या
मग त्याने ते केलं नाही का? अप्रुव्हल अजून आलेलं नाही का त्याला?
डिझाईन त्यांचं आता पूर्ण नाही झालं अजून, कारण त्यांना कंटूर सर्वे पाहिजे होता, तो कंटूर सर्वे केला.
मी पाठवलं त्यांना आणि ऑटोकॅड सर्वे पाठवला मी त्यांना.
कंट्रोल सर्वे झाला का?
हो झालं.
का नाही झाला?
कंटूर सर्वे झाला.
एक ऑटोकॅड फाईल त्यांना पाठवायची आपल्याला.
बरं, दुसरी गोष्ट आहे, हे पिंजऱ्याच्या बाबतीमध्ये बघू जागा काय परिपत्र आलं तुम्हाला, काय वाढून आले पिंजरे?
दादा आपल्याला ही जमीन आहे सगळी, तर याच्यातले आपलं हे एक्झिस्टिंग मालिक जो आहे त्याच्यातलं हे आणि ही जागा ह्या सध्या आपल्याला इकडं नियोजन राहील बांधायचं. आणि ही जे इकडला जो रेड पार्ट आहे हा इकडला पुढला, तर तो रस्त्याच्या पलीकडला पार्ट पुढला, तर सध्या आपण लगेच पाठीमागची आणि ही जागा,
हा इकडं आहे, रोडच्या इकडं आहे. आपल्याला सलग हा घेता येणार आहे, हा दोन पार्ट.
कारण
हे दोन्ही पाणी किती 12.5 हेक्टर आहे का?
नाही नाही,
हा नाही सगळे टोटल 12.5 हेक्टर, 12.69 आहे, 0.69.
हे 6 हेक्टर आहे जवळपास.
हा हे जवळपास 6 हेक्टर आहे.
या 6 हेक्टर मध्ये अजून 60 एक पिंजरे बसतात.
आणि त्याच्यामध्ये आपलं आता स्ट्रॅटेजी अशी राहणार आहे का मधून रोड इकडं 10 आणि इकडं 10, म्हणजे ॲट अ टाइम 20 पिंजरे बसतील आपल्याला, कमी जागेत बसतील.
एका पिंजऱ्याला किती जागा जाणार आहे?
250 स्क्वेअर मीटरचा एक पिंजरा असतो आणि 250 स्क्वेअर मीटरच्या असे 10 पिंजरे एक हाफ सर्कल होईल आपलं. आणि हाफ सर्कलचं इकडून हाफ सर्कल, इकडून 10 इकडून 10 20 होतील आणि मधून बरोबर आपला रोड राहील, म्हणजे जेणेकरून आपली जागा पण
त्याच्यामध्ये कसं आहे,
म्हणजे 250 स्क्वेअर मीटर ना, त्यापेक्षा आपण कमी नाही जाऊ शकत.
नाही कमी नाही नियमानुसार.
CZAचे नॉर्म्स आहेत ते त्याप्रमाणे
नाही, ठीक आहे ना, जे काय नॉर्म्स असेल तसे.
हा, आणि त्याच्यामध्ये असं आहे की 30% क्षेत्रामध्येच आपण हे करू शकतो, बाकी ग्रीनरी ठेवावी लागते. ग्रीन जसं आपलं माणिकडोहच्या एक्झिस्टिंग फॅसिलिटीमध्ये आहे तसं
पिंजऱ्यांचं काय केलं दाखवा मला.
हे मागणी केलेली आहे.
काय मागण्या केलं आपण? 100 काय मागितलं काही आता?
हा, कलेक्टर साहेबांकडे मागितलेली
आणि दादा आम्ही ऑर्डर पण
हे मागितलं कधी?
10 तारखेला.
आताच्या
हा
कसं काम आहे?
नाही, हे आणि स्टेट लेवलला आधीच केले ना,
नाही, 10-5 म्हणजे कधीची गोष्ट आहे, आताची लेटेस्ट आहे हो.
आताचे लेटेस्ट नाही. आणि गेल्या वर्षी पिंजरे घेतलेत ना आपण, म्हणजे 60 पिंजरे मिळालेत आपल्याला गेल्या वर्षी, 1-2 वर्षामध्ये.
हे घेतलेत ना आपण वेगळे. आणि दादा आपण हे नुसता प्रस्ताव पण पाठवला आणि एकदम
साहेब मी तुम्हाला आले त्याच वेळेला 150 पिंजरे मागा म्हणून त्याच वेळेला मी बोललेलो आहे स्वतः.
त्याच वेळेस मागितले पिंजरे, परंतु कसं स्टेट लेवलला काय होतंय की सगळ्यांनाच गरज असते.
पण त्यांनी जमीन दिली,
बिबट्यांचा प्रश्न आता सगळे राज्यात दुसरीकडे पण आहे, त्यामुळे त्यांना पण देतात ते, त्यामुळे ते कट करून मग आम्हाला सुधारित प्रस्ताव द्यावा लागतो.
तुम्ही आता परवा अजितांशी बोलणार ना, तर पिंजरे जास्त मागून घ्या ना. चालू.
नाही ते समजा ठीक आहे.
पिंजरे मागितले आणि ऑर्डर पण दिली आम्ही पुढं प्रत्येक वेळी.
ऑर्डर दिली म्हणजे आम्ही थांबलो नाही त्यासाठी किंवा
आता कारण पिंजरा बनवायला ते एक आणि दोनच वेंडर बनवतात, कारण आपल्याकडे रेडी बनवून कोणी ठेवत नाही.
हा पिंजरे बनवणारे कमी आहेत लोक.
बरं, या चिपच्या बाबतीमध्ये काय केलंय आपण?
ते पण चालू झाले.
त्यांना चिप बसवणार आहात का त्याच्या बाबतीमध्ये? त्या कॅमेरेचा विषय नंतर, हा तो आपला जनरल विषय. चिपच्या बाबतीमध्ये चिप म्हणजे आपण पकडतो वाघाला आणि त्याला चिप बसवतो, याच्यावर आपण प्रोसिजरमध्ये आहात का?
ते आपण सोडताना रिलीज करताना करतो आपण ते.
हा GPS साठी का पकडलं प्रत्येक
पण आपण आता हे रिलीज करणारच नाही, तिकडे पाठवणार डायरेक्ट.
नसबंदीचा आपण प्रस्ताव दिलेला आहे, दाखवा नसबंदीचा प्रस्ताव.
दिलाय ते प्रस्ताव
हा कधी किती तारखेला दिला?
18 जानेवारी दिलेलं आहे आपण, PCCF साहेबांनी दिलेलं आहे, आपले गुप्ता साहेबांनी.
18 जानेवारी नागपूरला पाठवलं.
त्याच्यावर काय त्यांचं सबमिशन आलं, म्हणणं काय आलं आता?
त्यांचं असं म्हणणं आहे की
हा तुम्ही त्याविषयी आम्हाला बोलले होते दादांसमोर की या गोष्टीला वेळ लागेल, कारण हा धोरणात्मक निर्णय आहे, तो सेंटरने करावा लागेल.
हा ते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.